हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनाली, अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर काय, कालचा ब्लॉग तुम्ही पाहिलाच असाल, म्हणजे कपड्याची खरेदी केलेली आणि मी म्हणजे बरेच 2-3 शॉप फिरलेले, तर मला काय कपडे पसंतच आलेले नाहीत. यायचे म्हणजे जास्त मला पिंक कलर आवडतो, तर मी त्याच्यामध्येच पाहते. तर तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये सुद्धा पाहिलं असाल, काल साडीसुद्धा मी म्हणजे खरेदीला जाते वेळेस पिंक कलरचीच घातली होती आणि ते त्यात परत मी टॉप वगैरे बघत होते तर पिंक कलरचेच, आणि हे सोबत होते की ओरडायचे सतत पिंक कलर पिंक कलर. तर दुसरे कसं वाटतात कलर आवडतच नाही जास्तीचे, त्यामुळे तरी हे सोबत होते. तर त्यांनी मग तरी एक वन पीस घेतला शेवटी पिंक कलरचा आणि हे सोबत होते तर त्यांना जांभळ्या कलरमध्ये ड्रेस आवडलेला, तर त्यांनी ते घ्यायला लावलेला. चला तर मग आणलेलं होतं, तर कालच्या ब्लॉगमध्ये मी ते दाखवलेच नव्हते, तर म्हणलं चला तर ते तुमच्यासोबत शेअर करा आणि ते तुम्हाला दाखवा. तर मी तो दाखवते पिंक कलरचा जो वन पीस घेतलेला आहे, तो थोडासा म्हणजे पांचाली कलरमध्ये मोडतो. तर हा आहे वन पीस आहे हा लॉंग असा, तर तुम्ही बघू शकता. आणि खाली ना असं झालर झालर आहे पूर्ण, असं पांचाली कलर आहे, थोडासा शेड जास्तीचा पिंकच आहे ह्याच्यामध्ये. तर हा कलर मी घेतलेला आणि असा वन पीस आहे हा. आणि परत हा जो आहे पर्पल कलरमध्ये, तर असा आहे. तर हा मी काल लावून पाहिलेलाच होता की असं ह्यांनी दाखवू कसं दिसते बघू म्हणल्यानंतर ना मग ते मी त्यांना म्हणजे दाखवत होते कसा वाटतोय कलर हा, म्हणजे मला आवडत नव्हता मेन हा कलर, तर त्यामुळं मग त्यांनी म्हणलेलं तू लावून तर पहा मग छान वाटेल तुला असं म्हणलेलं होतं त्यांनी, तर त्यामुळे मी लावून सुद्धा पाहिला होता. तर छान आहे हा पण ड्रेस, नायरा ड्रेस येतो, कट साईज वगैरे आहे, खाली पॅन्ट वगैरे आहे आणि तो वन पीस आहे, त्याच्यावरती पॅन्ट वगैरे नाही आहे. तर असे मी दोन टॉप घेतलेले आहेत. जास्तीचे मला काही कलर नव्हते आवडलेले, फिरलो 2-3 ठिकाणी आणि गरमी उन्हाळ्याचे दिवस, त्यामुळे तर परत जास्त. तर आज ना कुरवड्या बनवलेल्या आहेत आणि ते धोतरवरती बनवलेले आहेत, तर त्याला ना ते काढायचे वगैरे आहेत. आणि आता वरती जाणार आहे म्हणल्यावर रुद्रचं चाललेलं आहे की मम्मा तुझ्यासोबत येतो, मी तुला मदत करू लागतो. चला तर मग ते सर्व कुरवडे जे आहेत ते पाणी वगैरे मारून ना धोतरवरती, तर ते काढून ना वाळत टाकायला ठेवते. काय करायला? होय?
खायला.
काय खायला?
कुरड्या.
कुरड्या खायला. वाळलेच. मी ना इकडे कुरड्या वाळलेत का पाहायला आले होते, तर रुद्रना माझ्यासोबत आलेला आहे आणि तो आता बघा कुरड्या खायला लागले. छान लागायले का कुरकुर?
तर आता कुरड्या वाळलेल्या आहेत, म्हणजेच ते उलटायचे आहेत. आणि धोतर असतं ना, तर धोतरच्या कापडावरती ते घातलेले आहेत, म्हणजे कॉटनचं असतं सुती, त्यामुळे प्लास्टिकवर वगैरे नाही घातलेलं. तर असंच स्लॅबवरती ना खाली धोतर वगैरे अंथरून ना तर त्यावरतीच घातलेले आहेत. आता ते थोडंसं त्याला पाणी मारून वगैरे ना तर उलटून घेणार आहोत. तर ते उलटायला आलेत का नाही पाहायला आलेले होते, तर सोबत आलेला आहे माझ्या.
उलटवलो.
नको बाळा, ते तुटते, त्याला ना पाणी मारून आपण काढायचं असते. तर तुम्हाला दाखवते वाळलेल्या कुरड्या. इकडे थोडीशी सावली आहे, सावलीत थांबलेलो आम्ही. तर इकडे ऊन आहे आणि आलेल्या आहेत कुरड्या, म्हणजे वाळलेल्या आहेत पूर्ण. तर हे धोतर असल्यामुळे ना तर आता ह्याच्यावरती ना पाणी वगैरे टाकून काढून घ्यायच्या. चल बाळा, खाली जाऊया आपण.
पाणी आणता.
हं?
पाणी आणता.
खाली घेऊन जाऊ ता, खाली घेऊन जाऊ आजीकडे. चल.
हे.
खाली न्यायचं म्हणले होते काढायला, पण परत ते वाळायला टाकायचं आहे म्हणून परत सावली पण आहे वरती इथे बाजूला, म्हणून परत इथेच पाणी वगैरे मारून ना काढते आणि इथेच आता वाळायला वगैरे ठेवायचं आहे. पहा तर रुद्राचं कसं चाललंय मध्ये मध्ये करायचं. जे आम्ही कुरड्या काढलेल्या आहेत ना, तर तो तिकडे कोरडा कपडा आहे धोतरचा उरलेला, तर त्याच्यावरती तो ना पसरून वाळू घालतोय. मी म्हणलेलो होतं टोपल्यात जमा केलेल्या होत्या कुरड्या, तर तो ऐकतच नाही, मीच घालतो म्हणतोय. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. तर आता मला स्वयंपाक बनवायचा आहे आणि आता यश रुद्राला तर भाजी चपाती खायची इच्छाच नाही आहे, तर काहीतरी बनव म्हणते, तर ना मी कोबीचे वडे बनवणार आहे. चला तर मग आता बनवते कोबीचे वडे. तर बाकीचा जो स्वयंपाक आहे तर भाकरी आणि खाऱ्याची आमटी बनवणार आहे. चला तर मग बनवून घेते अगोदर कोबीचे वडे. कोबीचे वडे बनवण्यासाठी मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर इथे ना पाव किलो कोबी घेतलेला आहे, छान खिसून घेतलेला आहे. आणि ते डिशमध्ये ना एक 7-8 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ते वाटीमध्ये ना 1 चमचा जिरे आणि 1 चमचा धने घेतलेले आहे, तर त्याचंसुद्धा मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि ते आता छानपैकी कोबीवर टाकून घेते ते वाटण करून. आणि हिरवी मिरची आणि लसूण हे आपल्याला सर्व ना वाटण करून घ्यायचं आहे ते सुद्धा. आणि इकडे टोपलीमध्ये ना मी धपाट्याचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये ना म्हणजे डाळीचं पीठ, परत ज्वारी आणि गव्हाचं पीठ आहे. तर तुम्ही ना त्यामध्ये तांदूळचं सुद्धा पीठ ॲड केलं तरी चालेल, तर ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी इतकंच धपाट्याचं पीठ घेतलेलं, तर त्याच्यापासूनच मी वडे बनवणार आहे. तर आता हे सर्व लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची थोडंसं वाटून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि पिठामध्ये ना कोबी सर्व मी घालून आता छानपैकी पीठ मी म्हणून घेते. आणि कोबी जरी जास्त जरी टाकायची असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोबीसुद्धा जास्ती प्रमाणात त्याचं घेऊ शकता. तर मी पाव किलो इतकीच कोबी घेतलेली आहे.
आणि आता त्याच्यामध्ये ना हळद टाकलेला एक चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि सर्व मिश्रण आता ना छानपैकी मी मिक्स करून घेते आणि बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा मी त्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि अगोदर आपल्याला पाणी न टाकता जी कोबी आपण टाकलेली आहे ना, तर त्या कोबीमध्येच पाणी सुटतं कोबीला किसल्यामुळे, तर त्यामुळे ना पाणी नाही टाकायचं सुरुवातीला. तर ते छानपैकी ना कोबीमध्येच पीठ छान मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडं थोडंसं पाणी टाकून छान त्याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचं. तर मी ते छान पीठ मळून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळेसाठी ते मी भिजायला ठेवून देते. आणि इकडे ना लगेच काय केलेलं आहे मी, आपल्याला ते वडे जे बनवायचे आहेत तर त्याचे छोटे छोटे गोळे करून ना सुरुवातीला ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी ना मी काय केलेलं आहे, एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ना पाणी ओतलेलं आहे अर्धा तांब्या इतकं. आणि जे जाळी असते ना आपण पातेल्यावरती दुधावरती वगैरे झापतो, तर त्यालाच मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे एक बोट, आणि जेणेकरून ते खाली चिटकायला नको आहे त्यामुळे ना. तर आपल्याकडे चाळण वगैरे असते ना मोदक वगैरे उकडायची, तर त्यातसुद्धा आपण उकडून घेतलं तरी चालेल. तर हे 2 टाईम होईल इतकं. आणि त्यामुळे मग मी ताट जे होतं जाळीचं तर त्यालाच तेल वगैरे लावून घेतलेलं आहे आणि त्यावरतीच ना असे 4 गोळे करून ठेवणार आहे उकडायला छानपैकी. तर इकडे मी गोळे बनवून घेते त्याचे छोटे छोटे असे रोल केल्यासारखे करायचे आणि ते ना उकडायला ठेवायचे आणि त्यावरती झापण टाकून ना तर छानपैकी 20 ते 25 मिनिटात आपले गोळे छान उकडून होतील. तर ह्याच्यावरती ना जास्तीचे नाही बसणार, 4च इतके बसतील. तर मी असे 4च गोळे ठेवलेले आहेत आता उकडायला आणि बाकीचं पीठ आहे ते नेक्स्ट वेळेस उकडून घेऊया. तर इकडे मी छान ताट वगैरे झाप म्हणजे आता वडे करण्यासाठी जे रोल करून उकडायला ठेवलेले होते तर ते छानपैकी उकडून झालेले आहेत आणि मी थंड करण्यासाठी ठेवलेले आहे बाजूला. आणि ते थंड होईपर्यंत आता आपल्याला काय करायचं आहे, थंड झालं ना तर त्याचे कट करायचे, स्लाइस कसं कट करतो तशा प्रकारे ना ते सुरीने छानपैकी कट करून घ्यायचं. आणि मग इकडे ना मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि तेल गरम होईपर्यंत ना हे मी कट करून घेते व्यवस्थित छानपैकी. आणि इकडे तेल गरम झालं ना तर ते मी थोडे थोडे त्यामध्ये टाकून ना छान फ्राय करून घेते, तेलामध्ये छान तळून घेते ब्राऊन रंगा येईपर्यंत. आणि हे वडे जे आहेत खूप पौष्टिक आहेत लहान मुलांसाठी आणि खूप मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. आणि भाजी चपाती खायचं म्हणलं ना कंटाळा येतो आणि आता तर मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मुले घरी आहेत, भाजी चपाती खायला कंटाळा येतो मुलांना. तर त्यामुळे ना असं काहीतरी जुगाड करून दिलं ना मुलं खूप आवडीनं खातात आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे कोबीचे वडे आणि खूप छान लागतात. आता अशा प्रकारे ना मी थोडे थोडे टाकून मी छान फ्राय करून घेते ब्राऊन रंग होईपर्यंत. आणि आता ही सर्व वडे मी आता तळून घेतलेली आहे. चला तर मग आता मी खायला देते मुलांना.
तर इथे ना माझ्या कोबीच्या वड्या बनवून तयार आहेत आणि खूप मस्त झालेल्या आहेत कोबीच्या वड्या. तर तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा छान आलेला आहे आणि खूप क्रिस्पी झालेले आहेत. आणि बाकीचासुद्धा जो स्वयंपाक होता तर तो सर्व मी बनवून घेतलेला आहे. चला तर मग आता सर्वजण मिळून आम्ही जेवण करतोय. आणि यशला तर इतक्या कोबीच्या वड्या आवडलेल्या, कारण त्याला कोबीची भाजी खूप आवडते. तर कोबीचे पदार्थ तर सर्व आवडतातच त्याला आणि रुद्रलासुद्धा आवडलेले. चला तर मग हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.